हातामध्ये काय आहे? सैनिक आहेत का? दाखवा बरं, आहेत का? दाखवा पुढे हात करून. हा, आता इथं खाली ठेवायचे, ठेवा खाली समोर. मी सांगेल तेवढे सैनिक काढून समोर ठेवायचे. आता काढा दोन सैनिक, सर्वांनी दोन ठेवायचे पटकन आपल्या समोर असे रांगेमध्ये ठेवा बरं, लावा पटकन दोन सैनिक इथं पुढं ठेवायचे, मला दिसतील असे. दोनच, जास्त नाही. किती गौरी? दोन, फक्त दोन. हां, मोजा बरं आता.
एक दोन
एक दोन, यश वाच. एक दोन, मोजा चिनू. एक दोन, मोज.
एक दोन
हां ठीक आहे, घ्या आता परत मागे त्यांना. आता पाच पाच सैनिक दाखवायचे, समोर रांगेत ठेवा. पाच, किती? ते आधी पै हां पाच ठेवा पटकन. पाच सैनिक लावायचे आणि मोजून दाखवायचे मला. झाले चिनू? मोज एकदा परत, बरोबर लावलेत का चिनूनी? मोहित बरोबर आहेत का? मोजा. पाच, किती? पाच. मो मोज बरं शिवानी. चार पाच. तुझे मोज गौरी. दोन तीन चार आणि पाच. यश तू मोज. चार आणि पाच. तू मोज चिनू. तुझे चारच आहेत, नीट मोज. अजून एक ठेव, ठेव अजून एक. आता मोज, आता ठेव आणि मोज. आता मोज. एक दोन तीन चार आणि पाच. हा तू मोज. दोन पाच. ठीक आहे, आता घ्या मागे, घ्या मागे. सर्वांनी आपल्या जवळ घ्या मागे त्यांना. घे मागं गौरी. आता तीन सैनिक दाखवायचे सर्वांनी, तीन. किती सैनिक काढायचे? हां लावा पटकन, रांगेत लावायचे. हां तीन सैनिक किती? हां लावा पटकन, रांगेत लावायचे. हां लावले का? मोजा, कोण मोजेन? यश मोज. हां मोहित मोज.
तीन.
मोज परत.
एक.
दोन, तीन. मोजा सर्वांनी. एक, दोन, तीन. यश मोज.
टीचर शिवानी. दोन, तीन.
शिवानी मोज.
एक, दोन,
तीन. हा चिनू तू मोज. एक, दोन, तीन. छान. आता घ्या मागे सर्व सैनिक. घ्या आपल्या जवळ आपले सैनिक. मोहित पुढे सरक जरा इथे. आता मला दाखवायचे सहा सैनिक. सहा सहा मोजून लाव, एक एक मोजून लावा.
एक, दोन,
हां, तीन, चार,
पाच,
पाच,
सहा.
सहा. किती सैनिक लावायला सांगितलेत? फक्त सहा. मोजा बरं गौरी मोज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मोहित मोज. झाले लावून. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. कोण? यश मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
एकोणतीस. किती झाले? सहा. शिवानी मोज.
एक.
दोन, तीन, चार, पाच, सहा. आता मला घ्या मागे घ्या सर्वांनी सैनिक आपले आपले.
मी इथं ना पोचलं.
हो मोज मग मोज. हां, एक, दोन, तीन, चार, पाच. मोहितचा प्रत्येक वेळेस एक सैनिक कमीच भरतो. अजून एक ठेव, मग सहा होतील. किती झाले आता मोज परत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. छान. आता घ्या आपले आपले सैनिक. घेतले जवळ सर्वांनी. आता काय करायचं? आता मला आठ सैनिक काढून दाखवायला लाव.
टीचर
आठ सैनिक काढून दाखवायचे, लावून दाखवायचे रांगेमध्ये.
एवढी टीचर.
आठ मोजा, एक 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 लावा. हा, एक, दोन, तीन,
एक, एक, तीन,
चार,
तीन,
पाच, सहा. गौरी बरोबर लावते, लाव. ठेव खाली. लाव ना. सहा, आठ लावायचे. सहा, सात, आठ. लावले का सर्वांनी? आठ लावायचे तर आठ. मोजून पहा एकदा, झालेत का आठ? एक, दोन, तीन, चार, आठ नाही झाले. परत मोज गौरी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सातच झाले. अजून एक मांड.